ज्योतिर्मय मीडिया हाऊस सविनय सादर करत आहे श्रीअरविंद आणि श्रीमाताजी यांच्या तत्वज्ञानावर आधारित एक चिंतन, पूर्णयोगाचे अंतरंग.
नमस्कार. आजकाल आपण सनातन धर्म हा शब्द खूप ऐकतो, खूप ठिकाणी चर्चा होते याची, पण नक्की काय अर्थ आहे याचा?
हो, बरोबर आहे. आणि अनेकदा लोक त्याला फक्त कर्मकांड किंवा काही परंपरांशी जोडतात असं वाटतं.
अगदी.
पण श्रीअरविंद यांचं जे लिखाण आहे, सनातन धर्म, हिंदुत्वाचे मूळ आणि भविष्य, त्यात जरा वेगळी, जास्त खोल दृष्टी मिळते असं वाटतं.
नक्कीच. तर अ, आज आपण म्हटलं की त्याच विचारांवर थोडी चर्चा करूया. आपल्यासमोर हा लेख आहेच. काय वाटतं, कुठून सुरुवात करावी?
मला वाटतं श्रीअरविंद जे म्हणतात की सनातन धर्म म्हणजे फक्त काही रूढी किंवा कर्मकांडांचं पालन नाही, हे खूप महत्वाचं आहे.
अच्छा.
त्यांच्या मते ही संकल्पना खूपच व्यापक आहे. ती थेट तुमच्या वैयक्तिक अनुभवाशी, आतल्या साक्षात्काराशी जोडलेली आहे.
म्हणजे हा असा धर्म नाही की जो फक्त परंपरेने आला म्हणून स्वीकारायचा.
अगदी. तो काही खडकाला चिकटलेल्या शिंपल्यासारखा नाही असं ते म्हणतात. तो जिवंत आहे. हं. लेखात तसा उल्लेख आहेच. भारताचा शाश्वत आधार जो एकाच वेळी वैश्विक पण आहे आणि तितकाच व्यक्तिगत पण, हे कसं काय?
बरोबर. म्हणजे बघा, त्या अनुभवाचं स्वरूप काय आहे, तर आपल्या आतल्या आणि बाहेरच्या जीवनात, म्हणजे व्यक्ती म्हणून आणि समाजात पण, ईश्वराचा साक्षात्कार घेणं.
अच्छा.
यालाच ते सनातन धर्म म्हणतात आणि म्हणूनच ते वाक्य येतं, एषा धर्म सनातन, म्हणजे हाच तो शाश्वत नियम किंवा मार्ग आहे आणि हा फक्त भारतापुरता नाही तर वैश्विक आहे असं त्यांचं म्हणणं आहे.
हो, त्यांच्या मते हे एक वैश्विक सत्य आहे.
आणि हा ईश्वराचं स्वरूप, लेखात सच्चिदानंद असा शब्द वापरला आहे, त्याचा काय अर्थ घ्यायचा इथे?
उत्तम प्रश्न आहे. ईश्वर म्हणजे मूळतः सच्चिदानंद. सत म्हणजे अस्तित्व, चित म्हणजे जाणीव आणि आनंद म्हणजे आनंद. या तिन्हींचं ते एक एकत्रित अविभाज्य स्वरूप आहे.
ओके. सत, चित, आनंद. आणि हा सच्चिदानंदाचं प्रकटीकरण जगात तीन रूपांमधून होतं असं ते म्हणतात: सत्य, प्रेम आणि शक्ती.
हो, म्हणजे जे खरं आहे, जे प्रेम वाढवतं आणि ज्यामुळे व्यक्तीमध्ये किंवा राष्ट्रामध्ये एक विधायक सकारात्मक शक्ती येते, ते सगळं ईश्वरी अंश आहे असं मानलं जातं.
अरे वाह.
हे खूपच म्हणजे अ, व्यापक चिंतन आहे. फक्त पूजा किंवा कर्मकांड नाही, सत्य, प्रेम, शक्ती हे तिन्ही महत्वाचे.
हं. अगदी.
पण अनेकदा व्यवहारात बघतो आपण, यांचा समतोल साधणं किती कठीण जातं. शक्ती असली की माणूस क्रूर होऊ शकतो, प्रेम असेल तर कधीकधी दुर्बलता येते.
हाच हाच तर सगळ्यात महत्वाचा मुद्दा श्रीअरविंद मांडतात. ते म्हणतात, ईश्वर हा त्रिमुखी सुमेळ आहे, एकमुखी नाही.
त्रिमुखी सुमेळ म्हणजे?
म्हणजे सत्य, प्रेम आणि शक्ती यांचा समतोल साधणं अत्यंत आवश्यक आहे. खरा धर्म तेव्हाच साधला जातो जेव्हा तुमचं प्रेम तुम्हाला अविवेकी किंवा दुर्बळ बनवत नाही.
बरोबर.
शक्ती तुम्हाला कठोर किंवा रागीट बनवत नाही आणि तुमचं सत्य किंवा तत्वज्ञान तुम्हाला धर्मांध किंवा भावनाशून्य बनवत नाही.
हम्म. हम्म. म्हणजे हा बॅलन्स, हा समतोल खूप महत्वाचा आहे.
अगदी. तो साधणं हेच खरं आव्हान आहे असं ते म्हणतात.
म्हणजे कृती करताना शांतपणे विचार करणं, विवेकाने प्रेम करणं आणि सामर्थ्य वापरताना सुद्धा एक उमदेपणा ठेवणं, असं काहीसं. एक प्रकारचा व्यवहारिक अध्यात्मवाद झाला.
अगदी तसंच म्हणता येईल, बरोबर. आणि यात अजून एक विचार आहे जो मला खूप महत्वाचा वाटतो.
काय?
लेखानुसार जरी आपल्याकडून माणसांकडून कृतीमध्ये चुका झाल्या तरी अंतिम नियंत्रण ईश्वराकडे आहे आणि तो चूक करत नाही.
अच्छा.
आपण प्रयत्न करतो, कृती करतो, पण त्याचं अंतिम फळ ईश्वरी योजनेनुसार मिळतं आणि ते फळ अंतिमतः कल्याणकारीच असतं, असा एक दृढ विश्वास या विचारांमागे दिसतो.
अरे वा, म्हणजे मानवी प्रयत्न आणि ईश्वरी इच्छा यांचा एक वेगळा समन्वय इथे मांडला आहे. तर मग थोडक्यात श्रीअरविंद यांच्या विचारांनुसार सनातन धर्म हा एक जिवंत, सतत विकसित होणारा, अनुभवावर आधारलेला आणि संतुलित दृष्टिकोन ठेवणारा मार्ग आहे.
हो.
आणि तो केवळ व्यक्तिगत नाही, तर वैश्विक पातळीवरही लागू होणारा आहे.
निश्चितच. आणि ही चर्चा ऐकणाऱ्यांसाठी एक विचार मनात येतो. एकीकडे आपल्या कर्माचं स्वातंत्र्य आहे, जबाबदारी आहे आणि दुसरीकडे अंतिम फळ ईश्वरी इच्छेनुसार मिळतं हा विचार.
हम्म.
या दोन्हींचा नेमका संबंध कसा लावायचा? म्हणजे आपल्या प्रयत्नांची मर्यादा कुठे संपते आणि ईश्वरी नियंत्रणाची भूमिका आपण कशी समजून घ्यायची?
खरंय.
हा एक खरंच खोलवर विचार करण्यासारखा मुद्दा आहे, नाही का?
धन्यवाद. उद्या पुन्हा भेटूया आपल्या Auro Marathi चॅनलवर.